नमस्कार, मी रुपाली, Rupali Ghuge Vlog या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण काळा मसाला कसा बनवायचा हे बघतोय. सगळ्यात अगोदर आपण साहित्य काय घेतलं हे बघूया. एक वाटी धने, दोन मोठ्या काड्या दालचिनीच्या, एक वाटी दगडफूल, अर्धी वाटी पांढरे तीळ, दहा ते बारा तमालपत्र, अर्धी वाटी जिरं, अर्धी वाटी डाळवं, एक वाटी सुकं खोबरं जे मी खिसून घेतलंय. त्यानंतर दहा ते बारा इलायची किंवा वेलदोडे, नऊ ते दहा चक्रीफूल, दहा ते बारा मिरे, दहा ते बारा लवंग आणि बडीशोप घेतले दोन छोटे चमचे, दोन छोटे चमचे खसखस घेतली आहे. याच्यासोबत तुम्ही शंभर ग्रॅम लाल मिरची वापरू शकता. सगळ्यात आधी खोबरं भाजून घेऊयात. सोनेरी रंग येईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचे. आता मी धने घेते भाजायला. मीडियम हीटवर भाजायचे धने, रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचेत आपल्याला धने. धने भाजून झाले की मी डाळवं भाजून घेते. डाळवं हलकसं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. डाळवं लगेच भाजलं जातं. हे सर्व मसाले भाजून झाले की एका मोठ्या ताटात काढून घ्यायची. डाळवं भाजून झालं की मी आता दगडफूल घेते भाजायला. दगडफूल मीडियम गॅस ठेवूनच भाजायचंय. दगडफूल भाजून झालं की तीळ भाजायला घेते. तीळ तडतड उडायला लागली की लगेच काढून घ्यायचे. तिळांना सोनेरी रंग आला म्हणजे आपले तीळ भाजली गेलीत. तीळ भाजून झाले की मी तमालपत्र घेते. तमालपत्र लवकर भाजले जातात. इथे मी सर्व मसाले कोरडेच भाजून घेत आहे, तेलाचा अजिबात वापर करत नाही. तमालपत्र भाजून झाले की इथे मी दालचिनी घेते भाजायला. दालचिनीचे बारीक तुकडे करून घेतले मी, म्हणजे दालचिनी भाजायला सोपी जाते. दालचिनी भाजून झाली की मी आता जिरं घेते भाजायला. जिऱ्याचा रंग बदलला की आपल्याला जिरं काढून घ्यायचंय. जिरं भाजून झालं की मी इथे बडीशोप भाजायला घेते. बडीशोपचाही रंग बदलला की आपल्याला लगेच बडीशोप काढून घ्यायची. बडीशोप भाजून झाली की इथे मी खसखस भाजून घेते. खसखस भाजून झाल्यावर इलायची, लवंग, काळी मिरी व आपण घेतलेले चक्रीफूल हे सर्व मी एकत्र भाजून घेते. सर्वांचा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. हे सगळे मसाले मी कोरडेच भाजून घेतले. मसाले कोरडे भाजून घेतल्यामुळे आपला तयार होणारा काळा मसाला जास्त दिवस टिकतो. मी हे सर्व मसाले मिक्स करून घेते व मिक्सरला बारीक करून घेते. मिक्सरच्या छोट्या भांड्यात मसाले घ्या म्हणजे मसाले लवकर बारीक होतील. आता आपल्याला मसाला चाळणीतून चाळून घ्यायचा. चाळल्यामुळे आपल्या मसाल्याला टेक्स्चर छान येते. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला मसाला तयार झाला आहे. हा मसाला बरणीत किंवा हवाबंद डब्यात ठेवायचा आहे. हा आपला तयार झालेला साठवणीतला काळा मसाला वर्षभर खराब होत नाही. फक्त आपल्याला सर्व मसाले तेल न वापरता मीडियम हीटवर खरपूस भाजून घ्यायची. मसाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा.